कराड तालुक्यातील शिवडे उंब्रज येथील कृष्णा नदी पात्रातील गणपती विसर्जनानंतर अनेक गणेश मूर्ती उघड्यावर पडल्या आहेत. गणेश मूर्तींची विटंबना, वाताहत, मोडतोड पाहता सामाजिक संघटनांनी मूर्तींची रीतसर विल्हेवाट लावून धार्मिक भावना जोपासण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यातून सामाजिक शांतता व स्वच्छता व पर्यावरण संवर्धन होईल. यासाठी विधायक दखल घेण्याची गरज आहे. यंदाच्या गणेशोत्सवात पाचव्या दिवसापासून गणपतीचे विसर्जन करण्यात सुरुवात झाली. कराड तालुक्यातील गणपती मूर्तींचे विसर्जन मोठ्या प्रमाणावर कृष्णा नदी पात्रात करण्यात आले. मात्र अनेक भक्तांनी पुलावरूनच मूर्ती फेकल्याने त्यांची मोडतोड झाली. तर घरगुती गणेशाचे विसर्जन नदीकाठी करण्यात आले. परंतु पाणी पातळी ओसरल्यानं गणेश मूर्ती उघड्यावर पडल्या आहेत. सध्या पाऊस उघडल्यानं नदीपात्रात पाणी कमी आहे. त्यामुळे लहान मोठ्या अशा शेकडो गणेश मूर्त्या विखुरलेल्या अवस्थेत पडलेल्या दिसत आहेत. एरवी गणेश मंडळात भक्तिभावाने पूजा आरती करणारे भक्त विसर्जनवेळी गणेशाची अशी अवस्था करतात, हा आश्चर्याचा विषय आहे. अप्रत्यक्षपणे मूर्तीची विटंबनाच होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. गणपतीचे तोंड, सोंड, दात, हात, पाय असे अवयव कृष्णा नदीपात्रात पडलेले आहेत. मात्र आज तागायत एकही मंडळ रितसर विसर्जन वा विल्हेवाट करण्यासाठी पुढाकार घेत नाही. त्यामुळे सामाजिक संघटनांनी हे आव्हान पेलण्याची गरज निर्माण झाली आहे.